Kagal नगर परिषदेच्या निवडणुकीकरता आता hotel politics बघायला मिळतंय. शिंदेच्या सेनेचे उमेदवार फुटू नयेत म्हणून त्यांना एकत्रित गोव्याला सहलीला पाठवल्याची माहिती समोर येते. मंत्री hasan mushrif यांनी कागलमध्ये राजकीय कसब पणाला लावायला सुरुवात केली आहे. पारंपरिक विरोधक samarjit ghatge यांनाही त्यांनी जवळ केलंय आणि धक्का दिलाय. तर आपल्या सुनेला शिंदे सेनेच्या उमेदवाराला माघार घ्यायला लावत बिनविरोध निवडून आणलं. तसंच kagal nagar parishad आणि बिनविरोध करण्याचं त्यांनी जंगी प्रयत्न केले होते, त्यात यश आलेलं आहे. त्यामुळे इतर उमेदवार त्यांच्या हाताला लागू नयेत म्हणून shinde sena सावध झालेली आहे. त्यातून आपल्या सगळ्या उमेदवारांना त्यांनी एकत्रित हॉटेलवर ठेवलेलं आहे. उद्या अर्ज माघारीच्या शेवटच्या दिवशी मुदत संपली की त्यांना कोल्हापुरात परत आणलं जाणार आहे.
काही काही उमेदवारांना सहलीला घेऊन गेलेला आहे शिंदे गट, विड्रॉ करू नये किंवा त्यांच्यावर दबाव येऊ नये म्हणून.
आता ते सहलीचं जे आहे ते एक पॅटर्नच तयार झालेलं आहे. सुरत गुवाहाटी वाया गोवा जी सहल आहे ती सहलच त्या पक्षाची निर्मिती तिथूनच झालेली आहे. त्यामुळे त्यांची ती संस्कृती आहे, त्यांचं ते कल्चर आहे.
आमचे प्रतिनिधी ज्ञानेश्वर साळोखे यांच्याशी आपण थेट बोलूया. ज्ञानेश्वर, काय सांगशील, कागलमधली निवडणुकीची रंगत खूप वाढली आहे या सगळ्यामुळे?
नक्कीच सुवर्णा, रंगत, चुरस आणि hotel politics हे कागलमध्ये सध्या पाहायला मिळते. या ठिकाणी hasan mushrif हे राजकीय चातुर्य, कसब आणि चाणक्य नीती वापरताना आपल्याला दिसून येत आहे. कोणत्याही पद्धतीनं कागलवरती आपलं वरचष्मा राहावा या दृष्टीनं आहे ते सुरुवातीपासूनच hasan mushrif यांनी पावलं टाकायला सुरुवात केली. त्यातून राजकीय पारंपरिक प्रतिस्पर्धी असलेल्या समरजित राजे यांना सुद्धा त्यांनी सोबत घेतला आणि कागलची ही निवडणूक आहे ती बिनविरोध करण्याचा प्रयत्न सुरू केला. त्यातून त्यांना शिंदे सेनेचा एक उमेदवार सुद्धा हाताला लागला आणि आपल्या सुनबाईला त्यांनी सुद्धा बिनविरोध आहे ते निवडून आणलं. आणि त्यानंतर मात्र shinde sena आता सावध झाल्याचं पाहायला मिळते. सगळ्याच आपल्या उमेदवारांना त्यांनी एकत्रितरित्या गोव्याला सहलीवरती पाठवलेलं आहे. त्यामुळे hotel politics आता या नगरपालिकांच्या निवडणुकामध्ये सुद्धा सुरू झाल्याचं पाहायला मिळते. कोणत्याही पद्धतीनं या ठिकाणी हसन मुश्रीफांच्या हाताला हे सगळे नगरसेवक उमेदवार लागू नयेत यासाठीचे आहे ते व्यूहरचना आता आणि दक्षता आहे ती विशेषतः कागलचे जे नेते आहेत माजी खासदार sanjay mandlik, पालकमंत्री prakash abitkar हे घेताना पाहायला मिळतात. आणि हे पॉलिटिक्स आहे ते दिवसेंदिवस आहे ते चिघळताना आपल्याला दिसून येते, रंगत येताना आपल्याला पाहायला मिळते. खरं तर कागलला राजकीय विद्यापीठ आहे ते म्हणून पाहिलं जातं. कागलमध्ये नेमकं कधी काय होईल हे सांगता येत नाही अशा पद्धतीची शक्यता अनेक जण व्यक्त करतात आणि त्यानुसार समरजित आणि मुश्रीफ हे सुद्धा एकत्र आल्याचं पाहायला मिळालं. आणि त्यानंतर एक हाती आहे ते कागलवरती हसन मुश्रीफांची सत्ता येऊ नये यासाठी shinde sena आता आक्रमक झालेलं पाहायला मिळते. संजय मंडलिकांना एकाकी पाडल्यानंतर संजय मंडलिक विशेषतः hasan mushrifांच्या विरोधात आहे ते आक्रमक झालेले आहेत. त्यांनी लोकसभेला आपल्याला hasan mushrif यांनी मदत केली नाही अशा पद्धतीचा स्पष्ट आरोप आहे तो केलेला आहे आणि त्यानंतर ते आक्रमक होऊन hasan mushrif यांना हा एकतर्फी विजय मिळू नये त्या दृष्टीनं पावलं टाकताना पाहायला मिळते आणि त्यातूनच सध्या hotel politics आहे ते कागलमध्ये पाहायला मिळते. उद्या अर्ज माघारीचा शेवटचा दिवस आहे आणि अर्ज माघारीच्या मुदत संपल्यानंतरच या सगळ्या उमेदवारांना कागलमध्ये आणले जाणार आहे. त्यामुळे hasan mushrifांचे हे मनसुबे उधळण्याचा प्रयत्न आहे तो शिंदे सेनेचा यातून दिसून येतोय आणि त्यामुळे या ठिकाणी नेमकं कागलमध्ये उद्या काय होणार याकडे आता सगळ्यांचं लक्ष लागले. मात्र एकूणच नगरपालिकांच्या निवडणुकीमध्ये सुद्धा आता hotel politics आल्याचं आपल्याला या निमित्तानं पाहायला मिळते. सुवर्णा.
अगदी अगदी धन्यवाद माहिती दिल्याबद्दल. हे वाक्य फार महत्त्वाचं आहे की नगर परिषद नगरपंचायतीच्या निवडणुकांमध्ये सुद्धा आता hotel politics आलंय. पुढे.